मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे 15वे बुलढाणा जिल्हा अधिवेशन खामगाव येथे संपन्न झाले. अधिवेशनाचे ध्वजारोहण पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी कॉम्रेड फकीरा वानखडे यांचे हस्ते पार पडले. शहीदांना आदरांजली वाहून अधिवेशनाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी राज्य सचिव मंडळाचे सदस्य कॉम्रेड सुनील मालुसरे यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून केंद्र व राज्य सरकारच्या जनताविरोधी धोरणाचा कडाडून निषेध करीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वात जनतेला संघटित करून संघर्ष करण्याचे आवाहन केले. त्याच्यासोबत पक्षाचे जिल्हा सचिव कॉम्रेड अनिल गायकवाड यांनी 3 वर्षाचा संघटनात्मक अहवाल सादर केला. त्यावर 7 प्रतिनिधींनी विस्तृत चर्चा करून सर्वानुमते हा अहवाल मंजूर केला. याप्रसंगी 11 सदस्यांची नवीन जिल्हा कमिटी निवडून कॉम्रेड अनिल गायकवाड यांची जिल्हा सचिव म्हणून फेरनिवड करण्यात आली. क्रांतिगीत व घोषणांच्या निनादात या अधिवेशनाची सांगता झाली. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
पत्रकार भवनवर आज बुलढाणा जिल्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा अधिवेशन पार पडले आहे. या जिल्हा अधिवेशनामध्ये संपूर्ण कर्जमाफीचा ठराव झालेला आहे. रोजगार हमीची अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाली पाहिजे तसा एक ठराव झालेला आहे आणि इतर पण काही ठराव झालेले आहेत. आजच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये शेतकरी आत्महत्या वाढत असताना, ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली असताना आपल्या देशामधलं सरकार हे फक्त अंबानी अदानीसारख्या बड्या कॉर्पोरेटच्या बाजूने काम करत आहे, हे योग्य नाही. या देशातला कष्टकरी समाज याच्या हिताचे निर्णय घेतल्याशिवाय देशाची अर्थव्यवस्था सुधारणार नाही. जे जगभरात 2008पासून जी आर्थिक मंदी आलेली आहे ती मंदी आजसुद्धा कायम आहे. कितीही फुगवून फुगवून आकडे सांगितले तरीही बाजारात तयार होणारा माल शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या खिशात पैसे असल्याशिवाय खरेदी होणार नाही त्यावेळेस. त्यामुळे ही अर्थव्यवस्था शेतकरी शेतमजूर मजबूत झाल्याशिवाय, त्याची आर्थिक परिस्थिती मजबूत झाल्याशिवाय सुधारणार नाही. हाच खरा आजच्या घडीतील राज्यकर्त्यांनी घ्यावयाचा धडा आहे. जर हे शहाणे असतील तर यांना देशाची जर पर्वा असतील, हे जर खरे देशभक्त असतील तर देशभक्ती म्हणजे केवळ भूगोल नव्हे, देशाचा नकाशा नव्हे, तर देशात राहणारी कष्टकरी जनता आहे आणि ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि या जनतेचा लढा घेऊन, लाल बावटा खांद्यावर घेऊन आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व किसान सभा व इतर जन संघटना ज्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही सतत लढत राहू.
बुलढाणा जिल्हा कमिटीचं 15वं अधिवेशन पार पडलं. आमची जी पक्षाची काँग्रेस आहे, ती काँग्रेस मदुराईला 2 ते 6 एप्रिल 2025ला होते आहे. त्याच्यापूर्वी आमच्या लोकशाही प्रक्रियेअंतर्गत शाखापासून, जिल्ह्यापासून तर राज्यापर्यंत अधिवेशनं जे सुरू आहे, त्याच्यात आज हे बुलढाणा जिल्हा कमिटीचं अधिवेशन होतं.
सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यात ज्याप्रमाणे भाजपला बहुमत मिळालं, केंद्रात ज्याप्रमाणे निरंकुश सत्ता भाजपची सुरू आहे, हे हिंदुत्व कॉर्पोरेट या अदानीला घेऊन हिंदुत्व फैलवायचं आणि लोकांना गुमराह करत करत त्यांचे मतं घेत राहायचे, याच्यामुळे जनतेचे प्रश्न सुटणार नाही. ते जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष येत्या काळामध्ये शेतकरी, कामगार, युवक, विद्यार्थी, महिला यांचे लढे पुढे नेण्याचं काम करेल, हा संकल्प या अधिवेशनामध्ये पार करण्यात आला. त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये आज नवीन जिल्हा कमिटीची निवड झाली. कॉम्रेड अनिल गायकवाड यांना पुन्हा एक वेळा बुलढाणा जिल्हा सचिवपदी त्यांचीसुद्धा निवड करण्यात आली.